जालना जिल्ह्यातील घनसावंगीमधून एक दुर्दैवी अशी घटना हाती येते. घनसावंगीत ऊसाने भरलेली बैलगाडी पुलाखालीच कोसळली. यात गाडी चालकांना ग्रामस्थाने बाहेर ओढून काढले. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील चार नंबर मायनर चारीचा रस्ता अपुरा असल्यामुळे ऊसाने भरलेली बैलगाडी पुलाखाली कोसळल्याची घटना आज एक डिसेंबर रोजी घडली आहे. यात सुदैवानं जीवितहानी झाली नाही, पण बैलांना मोठा मार लागलाय. घनसावंगी अंबड तालुक्यातील साखर कारखान्यांना ट्रॅक्टर, ट्रक तसेच बैलगाडीमधून ऊस पुरवठा करण्यात येतोय. आज एक डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास तालुक्यातील मुरमा येथील वितरिका क्रमांक सव्वीस पासून गेलेल्या वितरिका क्रमांक चार वरील रस्ता मागील काही वर्षापासून कमी झाल्यामुळे पंधरा ते सतरा फुटाचा असलेला रस्ता अपुरा झाल्यामुळे आज ऊसाने भरलेली बैलगाडी पुलाखाली कोसळून अपघात झालाय, अशी माहिती उपस्थितांनी दिली आहे. यात सुदैवाने गाडी चालकांना ग्रामस्थाने बाहेर ओढून काढल्यामुळे त्याचा जीव वाचला, परंतु दोन बैलापैकी एका बैलाचे दोन्ही शिंग मोडून निकामी झाले व दोन्ही बैलेही मरता मरता यामधून वाचले. सदरील गाडी मालक घनसावंगी तालुक्यातील पिंपरखेड येथील ऊसतोड कामगार आहे. सदरील बैलगाडी ट्रॅक्टरद्वारे बाहेर काढण्यात आली. दरम्यान अशा घटना वारंवार ज्या आहेत त्या घडत आहेत, म्हणून या घटनेकडे शासन, प्रशासन, कारखाना प्रशासन यांनी लक्ष देणे जे आहे ते गरजेचं आहे, कारण असे अपघात होऊ नयेत म्हणून गाडी चालकांना पर्यायी व्यवस्था जो आहे ती उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी जी आहे ऊसतोड कामगारांमधून होत आहे.
शिंगाला उचला, हळूच उचला, हळूच उचला. त्याचं नाक मोकळं केलं का? हा, उचला उचला.
ते तुला थोडे डोळे जा जाका दे.
हळू दे, हळू दे, काय होत नाही.
काढ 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 काढ.
डोळे पांढरे केले त्या बैलानं यार.
ते गुतल्याला काढ आता खाली, गुतल्याला काढ तिथं.
लय वेळ झाला ना.
निघाल निघाल. हा, बस बस, बसू दे.
थोडं थोडं दहा दहा मिनिटं राहू द्या तसंच.
थोडे डोळे जाका.
हा, काय होत नाही, बसू दे, बसू दे.
शिंग मोड त्याचं, हे काय अलीकडे शिंग मोड.
डोळे दाखा दे, डोळे दाखा.
आई शाहदेव, आपल्या बैलगाडीला दांडके लावून हे करते. नाही, सोड बैलगाड्या.
काय नाही, गाड्या सोडा आधी.
नाही
पलीकडे वाडा, वडा जरा पलीकडे मारे.
अरे ऊसाचं जाऊ दे, पण ते जनावर मेलं तर कोण जिम्मेदार आहे त्याला?
काय ते चार हजार ऊस नाही ते सर.
मग
अरे तोडा तोडा नाही
पलीकडे वडा माल पलीकडे.
तिकडे वडा.
जेसीबी आली राव. आता वडा. अय पाय सांभाळा, पाय सांभाळा.
उचला. वडा. हा, उचला आणि हा.
अय, बाजूला बाजूला.
बैल काढा, बैल काढा बरं देऊ.
गाडी उचला बी ठेव, एवढा गाडी उचला ना काय? हा, त्याला काढा बाजूला.
अरे त्या बैलाचं मुंडकं मुंडकं मोकळं करा रे पहिले, याचं मुंडकं मोकळं करा. अय, याचं मुंडकं मोकळं करा पहिलं, त्याच्या मानाला लागन बरं का.
आहे उचलावर गाडी.
मी आलो आता इथं कारखान्यापासून.
वडा वडा वडा.
ट्रॅक्टरनं ट्रॅक्टरनं माग लावलेलं.
अरे आम्ही काल तर माल आणतो आज सकाळी.
मायचा चुना आणला यांनी रस्त्याच्या.
डबल नाही ना, त्यामुळे आता आलो मी इकडे.
अरे उचलावर.
काहीच होत नाही तिला आता. काय आज मग सकाळी आणलेला कालच उपटीला होता हिरवळ.
अरे यार, व्हा ना खाली, उचला ना वर गाडी तुम्ही. उचलावर. कुऱ्हाड धरा, कुऱ्हाड. हा आहे, ट्रॅक्टर दाबून धरा, पुढे घ्या, धरा पुढे घ्या.
मायचं फोदा वाटला यायच्या आहे घालायच्या.
उचला.
रस्ता कोणी काय रान काढ रे. तुम्ही ट्रॅक्टर वडा. रान काढ मग खरं सिनेमा.
रस्त्यात नाही राहिला इथं.
कुऱ्हाडींना
ते मोळ्यावर खाली मोळ्या काढते, मोळ्या काढ.
हे नाही, हे नाही, मी असं केलं नाही इकडे.
अरे यार, सोडलं लय मोठी.